नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या aaswad mejwanicha या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत तवा मसाला पाव. काही जणांच्या घरी लहान मुलं असतात आणि ती डिमांड करत असतात की त्यांना पावभाजी खूप आवडते, तर आज पावभाजी कर. पण आपल्याकडे घरी तेवढं साहित्य अवेलेबल नसेल तर कमी साहित्यामध्ये आपल्याला पावभाजीची पण टेस्ट देता येईल असा जर पदार्थ कोणता बनवता येत असेल तर हा तवा मसाला पाव. तर आपण आता त्याला लागणारं साहित्य बघूया. तर आज आपण तवा मसाला पाव बनवणार आहोत, त्यासाठी लागणारं आता साहित्य आपण बघूया. हे माझ्याकडे सहा पाव आहेत, अशा सहा पाव आहेत आपल्याकडे. जेवढे पाव असतील त्या ह्याच्यामध्ये आपल्याला किती क्वांटिटी लागेल त्या अंदाज अंदाजेच तुम्ही ह्या भाज्या वगैरे चिरून घ्यायचे. तर इथे आपण घेतले, आपण ही दोन सिमला मिरची आपण चिरून घेतलेले आहेत. इथे कांदे आपण तीन घेतलेले आहेत चिरून, टोमॅटो आपण एक घेतलेला आहे बारीक चिरून. इथे पावभाजी मसाला घेतलाय, मीठ घेतलेलं आहे, हे लाल तिखट आहे, लिंबू आपल्याला लागणार आहे आणि हे आपण बटर घेतलेलं आहे. तर चला आपण आजच्या recipe कडे वळूया. तर पावभाजीचा आपल्याला मसाला बनवण्यासाठी इथे आपण दोन टेबलस्पून बटर घेतोय. तुम्ही तेलही घेऊ शकता, याच्यामध्ये तेल घेतलं तरी चालेल. इथे आपण चॉप केलेला कांदा आता ह्याच्यामध्ये टाकतोय. तर आपण हा कांदा आता चांगला परतवून घेणार आहोत. तर हे कांद्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. इथे मी हे एक चमचा मीठ टाकलंय, एक चमचा मीठ आहे हे. चांगलं परतून घ्या. कांद्यामध्ये मीठ टाकल्यावर तो कांदा पटकन मऊ होतो, लवकर भाजतो, त्याच्यासाठी लगेच आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं. आता हा चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा बघा आपला गुलाबी रंगावर भाजलेला आहे आपण. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. कांदा टोमॅटो थोडासा भाजल्यानंतर आपल्याला त्याच्यात सिमला मिरची टाकायची.
सिमला मिरची लवकर शिजते, त्याच्यामुळे तिला आपण शेवट टाकली. आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचंय. थोडंसं आपण झाकण ठेवूया ह्याच्यावर, म्हणजे लवकर शिजेल. तर आपल्याला आता हे भाजून झाल्यानंतर एक अर्धा चमचा आपल्याला हे तिखट टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. एक मोठा चमचा आपल्याला पावभाजी मसाला टाकायचा आहे पद्धतीने, आणि आपल्याला चांगला आता हे परतून घ्यायचं आहे परत एकदा असं. आता हे चांगलं शिजण्यासाठी आपल्याला थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. चांगलं हलवून घ्या आणि ह्याच्यावर आपल्याला हे झाकण पुन्हा ठेवून द्यायचं आणि चांगलं शिजवून घ्यायचं. तर आता आपण हे उघडून बघायचंय. मध्ये मध्ये मी हलवलं होतं दोनदा या पद्धतीने बघा. हे आता आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे. थोडंसं थोडंसं असं स्मॅश करून घेतलं ना तरी सुद्धा चालू शकतं. आपलं आता हे हे बघा हे रेडी आहे. याचा कलर पण बघा, इथे मी काश्मीरी पावडर वापरलेली, मिरची पावडर, त्याच्यामुळे ह्याचा कलर बघा मूळचाच लाल कलर आलेला आहे या पद्धतीने. आपण गॅस बंद करूया आणि आपण पुढच्या तयारी करूया. इथे आपण आता पॅन घेतलंय, त्याच्यामध्ये आपल्याला बटर घ्यायचंय. इथे बटर मेल्ट करून घेतलंय. याच्यामध्ये थोडीशी आपल्याला ही चटणी टाकायची आहे. इथे आपण पावभाजी मसाला एक घेतोय आणि हे चांगलं आपल्याला असं ह्याच्यावर आपल्याला आता हे पाव आपले भाजून घ्यायचे. जास्त पण कडक नाही आपल्याला करायचं आहे, आपल्याला पाव आपला सॉफ्टच हवाय. वरून सुद्धा असं थोडं तुम्ही बटर लावू शकता ह्याला.
हे असं आपल्याला आता व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जास्त कडक करू नका, सॉफ्टच आपल्याला हा पाव जास्त चांगला लागेल. या पद्धतीने इथे आपल्याला आता भाजी आपल्याला स्टफ करायची आहे ह्याच्यामध्ये. दोन्ही बाजूला भाजी लावली तरी चालते, तुम्ही एका बाजूला लावला तरी चालेल. अशी चांगली त्याच्यामध्ये भाजी घालून घ्या. त्याच्यावर आपल्याला आता हे अमूलचं चीज घेतलंय आपण, ते असं घालून घ्यायचं. असं चीज घातल्यानंतर परत तुम्ही असा हा पाव असं हे करा. ह्याच्यावर तुम्ही अशी परत वरती थोडीशी भाजी ह्याची आपले हे लावला तसं तरी चालेल. आपल्याला हे असं दुसऱ्या बाजूने परत असे भाजून घ्यायचे. हे बघा, आपला हा मसाला पाव भाजून तयार आहे. हं, आपल्याला आता हे प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण ह्याच्यावर आता असं असं सुद्धा चीज टाकू शकतो. ह्याच्यावर आपल्याला कोथिंबीर थोडीशी टाकायची गार्निशिंगसाठी. थोडासा कांदा आपण घेतोय. तुम्ही कांदा आणि लिंबूच्या लिंबूने याचं प्लेटिंग करू शकता. तर आपला हा मसाला पाव आता रेडी आहे. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून recipe अपलोड झाल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला त्याचं तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन recipe घेऊन. तोपर्यंत नमस्कार.